सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगांव तालुक्यातील ऑनलाईन कसिनो लॉटरी बंद करा, अन्यथा तोडफोड आंदोलन करणार. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष सांगली व फकीरा पेथरसेना यांचे तासगांव तहसीलदार व तासगांव पोलीस निरीक्षक यांना निवेदन. तासगांव तालुक्यातील ऑनलाईन कसिनो लॉटरी यांचे वाढते प्रमाण लक्षात घेता तरुण पिढी मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन होत असून यावर तासगांव तहसीलदार, तासगांव पोलीस ठाणे, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची गरज असताना त्यांच्याकडून दुर्लक्ष होत आहे, तर काही लोकप्रतिनिधींकडून यासाठी खतपाणी घातले जात आहे. त्यामुळे या ऑनलाईन कसिनो व लॉटरीसारख्या अवैध व्यवसायाला राजकीय वरदहस्त मिळत आहे. त्यामुळे तालुक्यातील तरुणवर्ग व्यसनात भरडला जात आहे व हजारो कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तरी त्वरित यावर उपाययोजना करून ऑनलाईन कसिनो व लॉटरी त्वरित बंद करण्यात यावी, अन्यथा आमच्या वतीने तोडफोड आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी व होणाऱ्या नुकसानीला शासन जबाबदार राहील, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या सांगली जिल्हा उपप्रमुख सौ विद्याताई गायकवाड व फकीरा पेथरसेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सौ मीनलताई मोहिते व अजितदादा पवार तासगाव तालुका उपाध्यक्षा सौ पार्वतीताई मलमे यांच्या सह्या आहेत.
जाऊन आपले जामीन करून मोकळे.
मी सौ मीनल संतोष मोहिते, बहुजन पॅन्थर सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा. जे तासगाव तालुक्यामध्ये ऑनलाईन कसिनो गेम्स चालू आहेत, व्हिडिओ गेम्स, त्याच्यामुळं तरुण पिढी खूप वाया जात आहे. लोकांची घरे उद्ध्वस्त होत आहेत. काही ती त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.
जामिनावर परत बाहेर काढायची.
नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं काय असेल ते करू.
नमस्ते, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे उपजिल्हा प्रमुख विद्याताई गायकवाड बोलते. तासगाव तालुक्यामध्ये ऑनलाईन कसिनो हे प्रस्थ फार वाढत चाललेलं आहे. त्याची तासगावमध्ये सध्या 14 दुकानं चालू आहेत, तरी त्या ऑनलाईन कसिनोमुळे हजारो तरुणांची घरं बरबाद झालेली आहेत. हजारो तरुणांना ते व्यसन जडलेलं आहे. त्यामुळे हजारो लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. लाखो रुपयांची तिथे उलाढाल होत आहे. तरी आम्ही येथील तासगावमधील तहसीलदार साहेबांना व तासगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर काय असेल ती कायदेशीर कारवाई करावी. जर तसं काही झालं नाही तर आम्ही पुढच्या आठवड्यात तोडफोड आंदोलन करू.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.